नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सुनंदाने मात्र इकडे मानसीने मला ढकललेलं नाही, ती निर्दोष आहे ही मात्र साक्ष दिलेली असते. तर दुसरीकडे तिला किचनमध्ये बघून सुनंदा चिडते आणि ती म्हणते, जरी ती या घरात आलेली असेल तरी ती तुमच्या परवानगीने, माझ्या परवानगीने नाही. आता मी हिला सून मानत नाही. त्यानंतर मात्र आता ती मानसीवर खूपच ओरडते. तेव्हा मात्र आता तात्यासाहेब तिला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सुनंदा काही ऐकत नाही आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र तात्या म्हणतात की मनुताई तू काळजी करू नको, मी बोलतो तिच्याशी. परंतु मानसी म्हणते, नाही तात्या तुम्ही नका, मीच बोलते त्यांच्याशी आणि काळजी करू नका, माझ्यामुळे त्यांना काहीच त्रास होणार नाही. तेव्हा मात्र तात्या म्हणतात की त्याची खात्री मला पूर्णपणे आहे, तू तेवढी समंजस आहे. आणि असं म्हणून तात्यासुद्धा तिथून निघून जातात. इकडे आता मानसी आणि तेजस एकमेकांकडे बघतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये सत्यनारायणची पूजा घालायची असं मात्र ठरतं. तेव्हा आता सुनंदा म्हणते, आता तुम्ही ठरवलेलंच आहे तर मी काय बोलणार, पण जी जोडी पूजेला बसणार आहे त्यांचं हे नातं खरं आहे का हे त्यांना माहिती तरी आहे का, असं मात्र ती त्यांना बोलू लागते. इकडे मात्र आता रूममध्ये तेजस मानसीला म्हणतो, तुम्हाला पूजेला बसायचं नसेल तर तसं सांगा, मी करतो मॅनेज, असं म्हणून आता तो मानसीला सांगू लागतो. त्यानंतर मानसी मात्र विचारात पडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.